मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर चंद्रकांत दादा पाटील यांनी घेतलेला यू-टर्न चर्चेत आलाय. पंढरपूरमध्ये दादांनी कुणबी जात प्रमाणपत्र वैध नसल्याचं सांगून EWS आरक्षण योग्य असल्याचं मत मांडलं होतं. यावर मनोज जरांगे यांनी कडवट टीका करत OBC मधूनच आरक्षण घेण्याचा निर्धार व्यक्त केलाय. पंढरपुरात काय म्हणाले होते ते पाहुयात.
या गोष्टीला फेस करणार?
तुम्ही आता फारच खोलात चाललात म्हणून तुम्हाला एक सांगतो की फसवं समाधान हवं असेल तर घ्या. दाखला मिळाल्यानंतर त्याच्या आधारे निवडणूक, ऍडमिशन, नोकरी मिळत नाही. त्यासाठी पडताळणी लागते, व्हेरिफिकेशन लागतं. जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 पाहिलं जातं. त्यातले बरेच दाखले समाधान मिळाला, कुणबी दाखला मिळाला, पण व्हेरिफिकेशन मध्ये टिकत नाही. त्यामुळे लगेच या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाहीत. पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे फारच पॉझिटिव्ह आहे. जसं त्यांनी काल ऍडमिशनचं 6 महिने एक्सटेन्शन दिलं, तर 6 महिने एक्सटेन्शन देतील. पण 6 महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जुळल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल. मी अगदी स्पष्ट सांगतो की जर 10% SEBC मध्ये, पूर्वीच्या EWS मध्ये सगळं होतं, काय नव्हतं सांगू तुम्हाला, पॉलिटिकल आरक्षण.
सर,
आता सगळी जी चालली आहे धडपड ती पॉलिटिकल आरक्षणासाठी चालली.
होय, मुख्यमंत्री जातील,
आम्हाला गावचं सरपंच व्हायचं, पण व्हा ना, कायद्याची चौकटीत व्हा, नाही तर व्हाल आणि 6 महिन्यांनी कॅन्सल होईल.
मुख्यमंत्री जाणार भेटायला, मुख्यमंत्री जाणार का भेटायला?
अजितदादांनी काल शरद पवार साहेब मला खोलात जायला लावू नका असा अजितदादा म्हणले.
हा, कोण म्हणाल?
पवार साहेबांनी सांगितलं घटनेत बदल करा. अजितदादा म्हणले मला जास्त खोलात जायला लावू नका.
देवेंजींमध्ये आणि अजितदादांमध्ये फरक असा आहे की देवेंजी जे खरं आहे तेही बोलणं टाळतात, ते माणसं जपतात. अजितदादा आमच्या आहेत फटकळ, ते कधी कधी तसं लागतं आणि त्यामध्ये म्हणे बोलायला लावू नका नाही तर सगळं काढायचं इतिहास. तर जे इतिहास आहे ना ते त्यांच्या घरातले त्यांचा पुतणे आहेत त्यांचे, आणि त्या वेळेला त्यांचा फर्स्ट कन्सल्टंट अजितदादाच होता. आता वितुष्ट निर्माण झालं. प्रत्येक गोष्ट अजितदादांना विचारून केली की नाही, दादांना सगळं माहिती आहे.
चंद्रकांत दादा पाटलाला म्हणा, आम्ही मधल्या काळात तुम्ही पोरांचे चांगले काम केल्यामुळं बोलायचं कमी केलं तर तू नीट राय. तू उपसमितीचा अध्यक्ष होता, तोच व्हॅलिडिटी रोखल्या होत्या हे आम्हाला माहिती आहे. मराठीच्या शाख होऊ नको, इथून पुढं बोलू नको चंद्रकांत पाटलाला म्हणा, नाही तो हा निटोबा मराठे काढतील मग. कारण या चंद्रकांत पाटलानेच आमच्या व्हॅलिडिट्या रोखून धरल्या होत्या मुख्यमंत्र्याच्या सांगण्यावर, हे आम्हाला चांगला माहिती. त्यामुळे इथून पुढं वचवच करू नको, कारण तो काय लांब नाही. कोल्हापूर म्हणजे तो आमच्याच राजघराण्याच्या कथाट्यात आहे, हे ध्यानात ठेव मग. आता चंद्रकांत पाटलाला काय अक्कल रे भोंगर येते, त्याचा विचारता 50 बारे.
त्याला अक्कल असते, ठेवलं असतं का? त्याच्यामुळे त्याला काढून टाकलंय. चंद्रकांत पाटील लयच लांब जायला लागला हो आता. असा शब्द वापरला का त्यांनी? नाही, चंद्रकांत पाटलाने असा शब्द वापरला का नक्की? मला खोटं सांगू नका. असं म्हणा ना. तुम्ही प्रश्न आधी उलटा विचारला होता, नाही तर चंद्रकांत पाटलाचा आत्ता नीट उभा केला असता मी लगेच. ते तसा प्रश्न आहे, तेच म्हणलं प्रश्नात, कारण तो काय बोलतो महबारीक देण असतं. हां, तो तसा नाही बोलून जर अंगावर आलं त्याच्या, तर त्याला महाराष्ट्र सोडून द्या, पण दिल्लीत राहायची पंचायत होईल ह्या शब्दामुळे. एका राजकारणाचे शब्द बोलावेत, पण कोणता शब्द बोलायचा आणि कोणता नाही बोलायचा तो समाजाच्या अस्मितेचा असतो मराठ्याचा. मला माहित होतं तो शब्द तो बोलणार नाही. हा, तो जर बोलला ना त्याचा गेमच वाजवी.
मात्र मनोज जरांगे यांचा दबाव वाढताच दादा नरमले आणि आपली भाषा बदलली. ते म्हणाले, मनोज जरांगे हे माझे चांगले मित्र आहेत, मराठ्यांना आरक्षण मिळालं तर माझा जन्म कृतज्ञ होईल, असं म्हणत यू-टर्न घेतलाय. पाहुयात ते काय म्हणाले.
मनोज दादा जरांगे आणि मी खूप चांगले मित्र आहोत. विशेषतः सुरुवातीच्या काळामध्ये मी समितीचा अध्यक्ष असताना अनेक बैठकांना ते यायचे, कारण तो मी पॅटर्न तयार केला होता की दर मंगळवारी संध्याकाळी 5 वाजता मराठा नेत्यांची बैठक. आणि त्यामुळे त्यांच्यात आणि माझ्यामध्ये भांडण लावू नका. मनोज दादा जरांगेंचं म्हणणं असं आहे की ओबीसीतूनच मिळेल, कुणबी मिळेल असं तुम्ही म्हणा. मी 4 वेळा म्हणेन आणि ते म्हणण्यामुळे मिळणार असेल तर मला आनंद होईल. माझ्या जीवनाची किती कर्तव्यता झाली असं मानेन. त्यासाठी सगळे कायदेशीर प्रयत्न चालले आहेत. आत्ताच मी एका फार मोठ्या कायद्याच्या तज्ज्ञाशी 20 मिनिटं फोनवर चर्चा करूनच आलो आहे, कारण हे फार वेळ लांबवून पण चालणार नाही. काय तो निर्णय लवकर करावा लागेल आणि त्यामुळे ओबीसीमधून रिझर्वेशन देणं, मग ते कुणबी म्हणून देणं, याचे ज्याला इंग्लिशमध्ये इफ्स अँड बट, जर तर यावर विचार सुरू आहे.
नाही, जे तज्ज्ञांच्या तुम्ही चर्चा झाली, त्या तज्ज्ञांनी काही
उपसमितीची बैठक झाली सर, त्याच्यात काय निर्णय झाला का?
तज्ज्ञ सकारात्मक आहेत.
मार्ग सुचवलाय का ओबीसी देणं?
मी असं तुम्हाला ओपन करू शकत नाही. तज्ज्ञ सकारात्मक आहेत. जसं 3 किंवा 4 गोष्टी दिल्या तर कुणबी दाखला मिळायचा. निवृत्त न्यायाधीश शिंदेची समिती नेमल्यानंतर त्यांनी 23 डॉक्युमेंट मांडले की ज्यामुळे भरभर भरभर मिळायला लागले. नोंदी गेल्या 58 लाखापर्यंत, सर्टिफिकेट गेले 10 लाखापर्यंत. जसं सोपं उदाहरण देण्यात मी प्रसिद्ध आहे, कारण मी ग्रामीण माणूस आहे. तर निवडणुकीला जाताना पूर्वी एकच लागायचं निवडणूक कार्ड. मग हळूहळू लक्षात आलं की ते कार्ड अनेकांचं नसतं, हरवतं. मग करता करता 14 डॉक्युमेंट आले. अगदी बँकेचं पासबुक घेऊन जा तरी वोटिंग चालेल.
कायद्याच्या तज्ज्ञांशी माझी चर्चा असं झाली की जसं तुम्ही 23 गोष्टी मान्य केल्यात की नाही, ते मराठवाड्या माणसाला एक सर्टिफिकेट मिळायला अडचण होती, ते 8-10 लाख मिळाली की नाही, तर आता तुम्ही अजून काहीतरी काढा की जेणेकरून मराठा समाजाला न्याय मिळेल. पण असं काहीतरी डॉक्युमेंट आयडेंटिफाय झाल्याशिवाय की हे लावलं ना तर कुणबी दाखला दिला तर तो कोर्टात चॅलेंज होणार नाही, तर समाधान ना. मुख्यमंत्री महोदय आधीचे पण आणि आत्ताचे पण असे आहेत की ज्यांना खोटं बोलणं बिलकुल जमत नाही. राजकीय परिणामाची ते चिंताच करत नाही. ते म्हणतात की जे खरं ते खरं, खोटं ते खोटं. त्यामुळे मुख्यमंत्री महोदय गेले 2-3 दिवस हा प्रयत्न करतायत की याच्यातून चांगला मार्ग काय काढता येईल की ज्यातून सगळ्यांना समाधान मिळेल.
मराठा आरक्षणावर चंद्रकांतदादा पाटील यांनी यू-टर्न घेतल्यानं मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं बोललं जातंय.